निर्माण करण्याचं काम छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनंतर छत्रपती संभाजी राजांनी सुरू केलेलं आहे, लक्षात ठेवा. ही लढाई छोटी नाही. आणि म्हणून मला एवढं आश्चर्य वाटतंय, तिकडं बारामतीला बघितलं की दोन पवार उभा आहेत. एक पवार रात्रीतच आला, काय नाव त्याचं, युगेंद्र, काय युगेंद्र, हा युगेंद्र पवार. पुऱ्या आयुष्यात कधी कुणी बघितला नाही, रात्रीतच आला, डोळे खोल खोल ते सगळं आलं. म्हणलं येऊ युगेंद्र आहे का? त्याच्या विरोधात अजित पवार. लढाई बघा. इकडं आलो तर इथं दोन पंडित उभा, काय चुलत्या आणि पुतण्या आहे का कोण आहे? अरे सांगा रे बाबा, तुम्ही दिसत नाहीत, मी दिसतोय, आणि आम्ही कुणाच्या बापाला घाबरत नाहीत म्हणून इथं उभा आहे. हे असे पंडित क्षीरसागर मुंडे आम्ही सगळे बघून घेतो. मोरे आणि केदारला भीती नाही. आमचा एकच बाप आहे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याच्यामुळे यांना घाबरत जाऊ नका. सगळ्यात डरपोक हेच आहेत. पोलिसाच्या बंदोबस्तात फिरणारे काय लय दादा असतात काय? आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थाने मावळे आहेत, भीम सैनिक आहेत, निधड्या छातीने लढतो, निधड्या छातीने फिरतो आणि हिंमत दाखवतो लोकशाहीमध्ये निवडणूक लढण्याची. इथं निवडणूक लढणं, गेवराईमध्ये फक्त निवडणूक लढणं हे असणारा आमदारापेक्षाही मोठं काम आहे आणि ती ताकद मोरेताईंनी या ठिकाणी दाखवलेली आहे. इथं आलो तर दोन पंडित, पलीकड बीड मध्ये गेलो तर दोन क्षीरसागर, एक योगेश दुसरा संदीप. बरं झालं चेहरे वेगवेगळे नाही तर ओळखू बी आले नसते. कुणी निवडला तर क्षीरसागर येणार, कुणी निवडला तर पंडित येणार, कुणी निवडला तर पवार येणार. विरोधक ठेवायचेच नाही. मी तर म्हणतो यांनी ते असं म्हणण्यापेक्षा असं म्हणायला पाहिजे, गेवराईला काजूच्या विरोधात बदाम उभा. थोडं पलीकडे गेलं की म्हणायचं खोबऱ्याच्या विरोधात खारीक उभा. तिकडे गेलं की म्हणायचं पिस्ताच्या विरोधात मनुका उभा. अरे हे काय नेते आहेत, राजकारण आहे का फ्रूटचे नाव आहे काय कळा ना बाबा, काय लढाई आहे.
लढाईची थट्टा आहे, विजन नाही, विकासाची भाषा नाही, सोयाबीनला भाव नाही, शेतकरी उद्ध्वस्त झालाय. लाडक्या बहीणच्या नावासारखं नावाखाली गाजर देण्याचं काम सुरू करून इकडे 1500 रुपये द्यायचे आणि तिथाच नवऱ्याला सावकाराच्या कर्जापायी फाशी घ्यायला लावायची. ही व्यवस्था आहे, निर्दयी व्यवस्था आहे. हे तुमच्यासाठी काहीच करू शकत नाही. तुम्हाला जर बदल घडवायचा असेल, तुम्हाला जर परिवर्तन आणायचं असेल, तुम्हाला गेवराईचा काया पालट करायचा असेल तर छत्रपती संभाजी महाराजांचा उमेदवार.